श्री स्वामी समर्थ. मंडळी, कल्पना करा, एक रात्र ज्यात चंद्राच्या किरणामधून अमृत टपकतं आणि त्या अमृताने तुमचं जीवन धन, समृद्धी आणि आरोग्याने भरून जातं. हो, मी बोलते शरद पौर्णिमेबद्दल, म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेबद्दल. आज तुम्हाला सांगणार आहे 5 चमत्कारिक उपाय जे तुमच्या घरात लक्ष्मी देवीला कायमचा वास करवतील. हे उपाय करा आणि चमत्कार अनुभवा. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मंडळी, मी कविता. स्वागत आहे तुमचं RadheKavi या आपल्या चॅनलवर. हिंदू धर्मात प्रत्येक पौर्णिमा खास असते, पण Sharad Purnima तर सर्वात शुभ. या रात्री चंद्र पूर्ण 16 कलांनी परिपूर्ण असतो आणि त्याच्या किरणामधून अमृत टपकतं असं म्हणतात. हे अमृत तुमच्या जीवनात समृद्धी आणतं. धार्मिक श्रद्धेनुसार या रात्री काही पूजाविधी केले तर लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळतो. आज आपण जाणून घेणार आहोत महालक्ष्मीला प्रसन्न करणारे 5 उपाय, जे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री केलात तर देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात वास करेल. चला एक एक करून समजून घेऊया. हे उपाय सोपे आहेत, पण त्यांचा प्रभाव खोल आहे. पहिला उपाय, सुपारीचा चमत्कारी उपाय. मंडळी, सुपारी ही लक्ष्मी देवीची प्रिय वस्तू आहे. ती स्वच्छ करून लाल धाग्याने बांधा आणि देवी महालक्ष्मी समोर ठेवा. त्यावेळी मनात प्रार्थना करा, हे महालक्ष्मी माता, माझ्या घरात सुख, संपत्ती आणि स्थैर्य कायम राहो. हळद, कुंकू आणि तांदूळ अर्पण करा. मग बांधलेली सुपारी देवीला अर्पण करा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून ही सुपारी घ्या आणि तुमच्या धनाच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने घरात लक्ष्मी देवीची उपस्थिती कायम राहते. या सुपारीतून देवी लक्ष्मीची स्थिर ऊर्जा कायम राहते. हा उपाय स्थिर लक्ष्मीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. दुसरा उपाय, खिरीचा अमृतविधी. या रात्री शुद्ध गाईच्या दुधात तांदळाची खीर बनवा. ती चांदण्याखाली ठेवा, कारण आजच्या रात्री चंद्रातून अमृत बरसतं. ती रात्रभर आकाशाखाली ठेवा, जेणेकरून चंद्राच्या किरणाने ती अमृतमय होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी ती खीर कुटुंबासोबत प्रसाद म्हणून ग्रहण करा. असं केल्याने घरात आरोग्य, शांती आणि मानसिक शुद्धता येते. हा उपाय आरोग्य आणि समृद्धी दोन्हीसाठी लाभदायक आहे. तिसरा उपाय, श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्र पठण. कर्जबाजारी असाल किंवा पैशांची अडचण वाटत असेल तर कोजागिरीची रात्र आहे सर्वात योग्य वेळ. महालक्ष्मी मातेच्या समोर दीप लावून श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करा. हे स्तोत्र मंत्र लक्ष्मी देवीला आमंत्रित करतात. मंत्राचं स्पंदन तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणते. नियमित करा आणि तुम्हाला वाटेल की तुमचं जीवन बदलते. ही साधना कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीसाठी उत्तम मानली जाते. चौथा उपाय, पिवळ्या कवड्यांचा स्थिर लक्ष्मी विधी. महालक्ष्मीची पूजा करताना 5 पिवळ्या कवड्या अर्पण करा. पिवळा रंग समृद्धीचा प्रतीक आहे. या कवड्यांचं पूजन करा. मग त्या लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्याने घरात स्थिर लक्ष्मी येते आणि उत्पन्न कायम राहते. हा उपाय स्थैर्य आणि समृद्धीसाठी प्रसिद्ध आहे. पाचवा उपाय, तुळशी पूजन आणि दीपदान.
कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा आणि तुळशीला प्रदक्षिणा घाला. हे करताना मनात देवी लक्ष्मीचं ध्यान करा. असे केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या नशिबात शुभता आणते. हा उपाय घरात शांतता आणि सद्भावना वाढवतोय. मंडळी, हे 5 उपाय शरद पौर्णिमेच्या रात्री करा आणि तुमच्या जीवनात लक्ष्मी देवीचा आशीर्वाद अनुभवा. या 5 उपायांपैकी जरी तुम्ही एक उपाय केला तरी तुमच्या जीवनात सुख, शांती आणि धनलक्ष्मीचा वर्षाव होईल. जर हा व्हिडिओ आणि विषय तुम्हाला आवडला तर RadheKavi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि हो, बेल आयकन दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. शेअर करा आणि इतरांनाही चमत्कार सांगा. या कोजागिरीला देवी लक्ष्मी तुमच्या घरात कायम वास करो हीच प्रार्थना. जय महालक्ष्मी माता.